महाराष्ट्रातील कापसाची मध्य प्रदेशात विक्री. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कापसाची थेट मध्य प्रदेशात विक्री, वाढीव दर अन ही आहेत कारणे. नंदुरबार जिल्ह्यातील काही भागात अतिवृष्टीमुळे कापूस पिकाचे नुकसान झाले आहे. काही भागात कापसावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने पिके खराब झाली होती. आधीच हवामानातील अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न घटलेले आहे. यातच सी सी आयचे नंदुरबार आणि शहादा येथील केंद्र बंद असल्याने जिल्ह्याचा कापूस खेतिया मध्य प्रदेश येथे विक्रीसाठी रवाना होत आहे. जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकरी या हंगामाची आतुरतेने वाट पाहत होते. मात्र पावसाने वेळोवेळी दिलेला खंड, त्यानंतर काही भागातील अतिवृष्टी, पुन्हा ढगाळ हवामान यामुळे कापूस पिकाची गुणवत्ता घटली होती. यात भरीस भर म्हणून जिल्ह्यात बहुतांश भागात कापसावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव निर्माण झाला आहे. यामुळे उत्पादनात घट झाली. सी सी आयची केंद्रे बंदच. नंदुरबार जिल्ह्यात शहादा आणि नंदुरबार या दोन्ही ठिकाणी सी सी आयची केंद्रे आहेत. ही दोन्ही केंद्रे दिवाळीनंतर सुरू होणार आहेत. तोवर बहुतांश शेतकरी खेतिया मध्य प्रदेश येथील बाजारात कापूस विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती समोर आली आहे. या ठिकाणी व्यापारी कापसाला प्रति क्विंटल कमीत कमी सहा हजार दोनशे ते जास्तीत जास्त सात हजार सहाशे पस्तीस रुपयांचा दर मिळत आहे. पैसेही रोख मिळत असल्याने शेतकरी येथे हजेरी देत आहेत. शहादा मार्गाने खेतियाकडे कापूस घेऊन जाणारे शेतकरी सध्या नजरेस पडत आहे. सी सी आयने प्रति क्विंटल सात हजार सातशे दहा रुपयांचा हमीभाव केंद्रीय स्तरावरून जाहीर केला असला तरी खरेदी केंद्र प्रत्यक्षात सुरू होण्यास नोव्हेंबर अखेर उजाडणार आहे. यामुळे शेतकरी खाजगी विक्रेते किंवा लगतच्या मध्य प्रदेशातील खेतिया बाजारात कापूस विक्री करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आताची लेटेस्ट बातमी. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.